वर्षाताईंबद्दल काय सांगाल? कारण त्या दिसताना खूप म्हणजे सिनियर आपल्या कलाकार आहेत. सो
वर्षाताई खूप मस्त आहेत. ॲक्चुअली त्यांचा स्वभाव खूप छान आहे. त्या रागवतात पण प्रेमाने रागवतात. हेच त्यांच्यामध्ये विशेष आहे. ते फार रागात आले की आपण कसं सामान्य रागात आलो की आपला आवाज वाढलेला असतो. नॉर्मल बोलताना आपला आवाज एका टोनमध्ये असतो आणि मग आपल्याला राग आला तर आपला आवाज फार टिपेला जातो. तसं वर्षाताईंचं नाही. वर्षाताई ज्या नॉर्मल झोनमध्ये बोलतात तशाच झोनमध्ये ते रागवल्यावरही बोलत असतात आणि ते सगळ्यांनी पाहिलंच आहे आता.
बरं दादा, ते आम्ही पाहिलं होतं की रस्त्यात झोपायला लावणं वगैरे हे ते घडलं होतं त्या घरामध्ये वर्षाताईंसोबत.
हां, ते घडलं होतं. ॲक्चुअली बिग बॉसनी जान्हवीला बेड दिलेला होता. पण जान्हवीने मुद्दामून ते केलं तिथं आणि नंतर दुसऱ्या दिवशीच ती बोलली, की आम्ही ते मुद्दामून केलं म्हणून. तर ते चुकीचं होतं तिचं ते मुद्दामून करणं आणि आपल्यापेक्षा वयाने मोठ्या असलेल्या, विचारांनी मोठ्या असलेल्या, कामाने मोठ्या असलेल्या, कर्तृत्वाने मोठ्या असलेल्या, स्वभावाने चांगल्या असलेल्या एका स्त्रीला असा स्त्रीने त्रास द्यावा असं मला नाही वाटत. ते चुकीचं होतं ते त्यांचं वागणं. निक्कीचं, जान्हवीचं, वैभवचं आणि अरबाजचं या चौघांनी मिळून ते केलेलं होतं. कारण की निक्की आणि जान्हवी हे ठरवत असले की अरबाज आणि वैभव तिला सपोर्ट करायचे आणि जेव्हा बोलण्याची वेळ येईल तेव्हा त्यांचं मत आहे, तेव्हा त्यांचं मत आहे, त्यांचं मत आहे म्हणून बाजूला निघायचे असं.
कमी वेळ दादा तुम्ही घरात राहिलात, पण जर अजून राहिला असतात तर कोणावरती टफ पडला असतात आणि तुमचं स्ट्रॅटेजी काय असली असती?
टफ तर मी तसं टफ तर आता तसे सगळ्यांना सध्या निकी आणि अरबाजच वाटतायत. पण मला नाही वाटत ते खूप लांबपर्यंत हा त्यांचा खेळ करतील म्हणून. कारण की आता बाकीचे लोक सावध झालेले आहेत सगळे.
ओके, फिजिकली स्ट्रॉंग असणं आणि मेंटली स्ट्रॉंग असणं. आता तुम्ही घरात बघताय की एवढा दिवस तुम्ही आता राहून आलात, सो फिजिकली स्ट्रॉंग आहेत म्हणून त्यांना बाकीचे घाबरतेत की आपला गेम खेळतच नाही, काय तुम्हाला काय वाटतंय?
हां, थोडंसं फिजिकली स्ट्रॉंग आहेत ना ते. कारण की पहिला टास्क असा झाला जो फिजिकलीच होता. मेंटली थिंकिंग करायला कोणाला वेळच भेटला नाही. कारण की ते नंतर आमच्या डोक्यात आलं टास्क झाल्यानंतर, की फक्त काठी उचलायची नव्हती तर नगाराही वाजवायचा होता. तो नगाराच जर वाजवून दिला नसता तर तो टास्क कदाचित तो तिकडं मेंटली जायला पाहिजे होतं. पण आम्ही सगळे फिजिकलीवरच राहिलो. अरे हे एवढे आडदांड आहेत ही लोकं. साहजिक आहे ना, म्हणजे एखादा दिसायला उंचापुरा असेल, त्याची तब्येत असेल तर सामान्यतः तो एक इम्पॅक्ट दुसऱ्या लोकांवर पडतोच. त्यामुळे थोडंसं झालं तसं ते.
बरं दादा, आता तुम्ही एवढा दिवस घरामध्ये राहिलात तर तुमच्या मते कॅमेरासाठी कोण खेळतंय असं तुम्हाला वाटतंय?
निकी नाही बोललं पाहिजे, पण वर्षाताई पण.
असं का, म्हणजे तुम्हाला का वाटून जाईल?
कारण की त्या नेहमी सतत काही झालं की एका कॅमेरा समोर जाणार आणि बिग बॉसशी संवाद साधणार. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक गोष्ट. मग ते मला पण सांगू शकतात, त्या डीपी दादाला पण सांगू शकतात, त्या अभिजितला पण सांगू शकतात. पण त्यांचं ते त्यांच्याच एक ह्याच्यामध्ये असतं. सारखं बिग बॉस मला हे, मला असं, मला तसं, मला हे, मला हे. मोठ्या ताईंनी तर थोडंसं समजावून घेतलं पाहिजे.
अच्छा, कॅमेरासाठी कोण रडतो?
कॅमेरासाठी रडतो असं म्हणायला आर्या. <chuckles> ती सारखी कॅमेरासाठीच रडत असते.
आपण जेव्हा घरी जातो तेव्हा आपल्याला सगळंच बाहेर ठेवायला लागतो, इव्हन आपला मोबाईल वगैरे सगळंच बाहेर असतो. आपण सगळेच ॲडिक्ट असतो मोबाईलच्या. सो एवढे दिवस आता मोबाईल नव्हता. सो तुम्ही ते किती मिस करत होतात, घरच्यांना किती मिस करत होतात आणि मोबाईल आल्यावरती पहिलं काय केलं?
मोबाईल म्हणजे माझ्याकडे आज सकाळीच मोबाईल आला, तर मी माझ्या घरच्यांशी बोललो सगळ्यांशी. मिस करत नव्हतो. मला असं वाटत होतं मी जितके दिवस राहील, आता उलट मला ती सवय झाली की आता मी मोबाईलशिवाय राहू शकतो. 7-8 दिवस, जवळजवळ 10 दिवस झालं माझ्याकडे मोबाईल नाहीच आहे. तर ते खूप चांगली गोष्ट आहे. खूप चांगला विचार करता येतो. मला असं वाटतं की अनेकांनी त्या गोष्टी स्वीकारल्या पाहिजेत. मोबाईलपासून थोडंसं लांब राहिलंच पाहिजे.
दादा, आता तुम्ही घरात राहून आलेला आहात, सो काहींशी मैत्री झाली, काहींशी दुश्मनीही झाली असेल. सो ते जेव्हा बाहेर येतील तेव्हा तुम्ही त्यांना भेटायला, सगळ्यात जास्त भेटायला कोणाला आवडेल?
मला सगळ्यात पहिल्यांदा सूरजला भेटायला आवडेल, त्यानंतर DP दादाला भेटायला आवडेल आणि नाहीतर मी प्रत्येकाला जसे आता प्रत्येक शेवटी माझं पहिलं मी बाहेर आलेलो आहे, प्रत्येक आठवड्याला एक जण बाहेर येणारच आहे. त्याच्यामुळं माझा असा प्रयत्न राहील की जो आता माझ्यानंतर बाहेर येईल त्याला त्याच आठवड्यात मी भेटणार, पुढच्या आठवड्यात, कारण की मी 3 महिन्याचा वेळ ह्या सगळ्या गोष्टींसाठी काढलेला होता. तर माझ्याकडे 3 महिने आहेत. मी प्रत्येकाला, मला वाटलं म्हणजे मला इथं यावं लागलं तरी मी येईल त्यांना परत भेटण्यासाठी. मी प्रत्येकाला भेटणार आहेत, कारण की तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल की खूप आदर केला या सर्वांनी माझा. म्हणजे आजही आता तुमच्याशी बोलताना मला माझ्या डोळ्यामध्ये अश्रू येत आहेत, मला खूप आठवण येते त्या सर्वांची. खूप आदर केला त्यांनी माझा, खूपच खूपच. म्हणजे निघताना सगळ्यांच्या डोळ्यात पाणी होतं आणि सगळ्यांनी माझं दर्शन घेतलं. अभिदादा तर माझ्यापेक्षा वयाने मोठा आहे, तरी देखील त्यांनी माझं दर्शन घेतलं. अंकिता असेल, ती तिच्या क्षेत्रामध्ये फार मोठी आहे, तिने माझं दर्शन घेतलं. त्याच्यामुळं मला खूप छान वाटतं या सगळ्यांशी.
नक्कीच दादा, आठवडा घालवला त्याच्यामध्ये तर भरून येणारच, कारण प्रत्येक कोपरा त्या घरातला आपला एक म्हणजे आपली एक ओळख राहिलेली असते, आठवणीत राहिलेलं असतं.
हो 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 हो.
काय सांगाल दादा की सगळ्यात जास्त तुम्हाला टाइम स्पेंड करायला कुठे आवडायचं?
मी सांगितलं, लिव्हिंग एरियामध्ये मी बसलेलो असायचो, कारण की लिव्हिंग एरियामधून बेडरूममध्ये येणारा पण बोलायचा, किचनमध्ये काम करणारे पण बोलायचे, गार्डनमधून आले. तो असाच एक एरिया होता की तो सर्वांना एकत्र करत होता. त्याच्यामुळे मी तिथे बऱ्यापैकी रमलेलो असायचो. आम्ही गप्पाही तिथेच मारायचो.
दादा, हे गेम समजायला कदाचित थोडा वेळ किंवा उशीर लागतो आपल्याला, कारण आपण त्या क्षेत्रातले नसतो वगैरे.
हं,
पण जर समजा तुम्हाला की वाईल्ड कार्ड एंट्री दिली आणि तुम्हाला आता गेम कळलेला आहे, सो तुम्हाला जायला आवडेल का आणि खेळायला आवडेल का?
हं. नक्कीच मला वाईल्ड कार्ड एंट्री दिली तर जायला आवडेल आणि मी कलर्स मराठी आणि बिग बॉस मराठी यांना विनंती करतो की परत त्यांनी मला घरामध्ये बोलवावं.
नक्कीच तुमच्या प्रेक्षकांची त्याही अपेक्षा असतील. Thank you so much दादा आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना माझं हेच सांगणं आहे की तुम्ही माझ्यावर सदैव प्रेम केलेलं आहे. माझ्या प्रत्येक निर्णयासोबत तुम्ही आहात आणि माझ्या प्रत्येक निर्णयासोबत तुम्ही एवढ्याचसाठी आहात की मी अयोग्य निर्णय घेत नाही. जो काही निर्णय घेतलाय तो तुमच्यामुळेच घेतलेला आहे, तुमच्यामुळेच मी या व्यासपीठावर आलेलो आहे. जसं प्रेम आजपर्यंत केलं, इथून पुढे असंच प्रेम संपूर्ण महाराष्ट्राने माझ्यावर करावं. मी ज्ञानोबा तुकोबांचे विचार घेऊन तुमच्या भेटीला सदैव येतच राहील. रामकृष्ण हरी, जय शिवराय.